हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर गावाला गेल्यावर ना अचानकपणे आमचा प्लॅन ठरला सगळ्या बायका मंडळींचा की आपण जाऊ शेगावला. तसं तर मी बघितलं होतं, पण म्हटलं चला माहेरच्या लोकांसोबत अजून काही वेगळाच आपला आनंद होतो. तर इथे ग्रामदैवताचं दर्शन घेतलं. ग्रामदैवत असतेच प्रत्येक गावामध्ये, जसं कुलदैवत असते तसंच ग्रामदैवतसुद्धा असते गावाचं. तर इथे दर्शन घेतलं, गावरून निघालो आणि त्यानंतर ना आम्ही निघालो आहे शेगावला जाण्यासाठी. तर आता इथे जे काही गावाचे जे रस्ते आहे ना ते बऱ्यापैकी सेम आहे, पण खूप काही चेंजेस आपल्याला वाटतो जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा. त्यानंतर ना आम्ही आता इथे एंटर करणार होतो ते म्हणजे समृद्धी महामार्गावर, जो की आता प्रत्येकाच्या धडधडीचा विषय आहे. कारण रोज काही ना काहीतरी एक ना एक घटना जी आहे ती आपल्या कानावर येतच राहते की आज असं झालं, उद्या तसं झालं. आणि तसंच थोडंसं मनामध्ये काहीतरी खटकत खटकत ना आमचा जो काही प्रवास होता तो चाललेला होता. कारण सगळ्यांना हा जो महामार्ग आहे तोही बघायचा होता. तसा तर सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आजूबाजूला तुम्ही बघू शकता, समोर जाऊन दिसेलच की इतके छान असे वॉल कंपाऊंड वगैरे आहे. पण एकदा का तिथे म्हणजे थोडंसं स्पीड वगैरे व्यवस्थित नसली किंवा मग ओव्हरटॅक वगैरे काही असे प्रकार घडले तर आपल्या ड्रायव्हिंगवर डिपेंड आहे सगळ्या गोष्टी, बाकी अदरवाईज काहीच कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे. तर खूप असा विशेष वाटत होता, जसं आपण गेममध्ये बघतो ना एखादी रस्ता की त्याच्यामधून ट्रक जात आहे आणि कार जात आहे, जसं आपण गेममध्ये रेसिंग लावतो ना त्या पद्धतीचं इथं व्ह्यू वाटत होता. आणि इतके असे रस्ते होते ना, चार पदरी सहा पदरी असे वेगवेगळे रस्ते होते. आणि एका ठिकाणी तर एक वेगळीच वळण होती, ती थोडीशी राहून गेली माझ्याकडून. आणि ना रस्त्याच्या कडेने म्हणजेच की मधामध्ये डिवायडरवर आणि जे काही फुटपाथसारखं बनवलेलं आहे ना तिथे असे फ्लावर्स वगैरे खूप छान छान असं स्क्रीनसुद्धा बनवलेली आहे. आम्ही रात्री येताना नाही आलो या रस्त्याने, पण जेव्हा गेलो आम्ही शेगावला तर याच रस्त्याने गेलो. त्या ज्या स्क्रीन आहे ना त्या रात्री अशा पूर्ण लाईटिंगनी भरलेल्या असते, जेणेकरून जो काही ड्रायव्हर आहे तो चालवत असेल गाडी तर त्याला झोप न यावी, त्याचं जे काही मन आहे ते तिकडे थोडंसं विचलित होऊन त्याची झोप जी आहे ती थोडंसं डिस्टर्ब होऊन तो कंटिन्युअस छान अशी गाडी व्यवस्थित चालवू शकेल. त्यासाठीच ह्या ज्या स्क्रीन आहे ना त्या इथे बांधलेल्या आहे. शिवाय जे आजूबाजूला तुम्ही फुटपाथ म्हणजे असं फुटपाथ नाही, जे वॉल बघत आहे तुम्ही मोठ्या मोठ्या, त्यासुद्धा इथे सेफ्टीसाठी बांधलेल्या आहे की बाहेरचे जे काही जनावरं वगैरे आहे ते क्रॉस नाही झाले पाहिजे. अशा बऱ्याचशा ज्या सेफ्टी आहे ना त्या इथे बघायला मिळाल्या आणि खरंच खूप छान आहे, असं काही बेकार नाही आहे. पण जसं आपल्या ड्रायव्हरच्या कंडिशनवर डिपेंड असते, जसं आपण बघत आहोत की इथे कुठल्या घटना झाल्या काय झाल्या ना त्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या ड्रायव्हरच्या कंडिशनवर डिपेंड असते की तो ड्राईव्ह कसा करतो, सेफ करतो की अनसेफ करतो. अदरवाईज काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मला तरी वाटते छान आहे, मस्त आहे आणि कमी वेळात आपण इथून छान असं ट्रॅव्हल करू शकतो. तर रस्ता संपला आणि आम्ही मधातच म्हणजे रस्त्याच्या खाली जेव्हा उतरलो, समृद्धी महामार्ग वेगळ्या डायरेक्शनला आणि आम्ही आता लोकलनी चाललेलो होतो, जे आपले रस्ते आहेत ते साधारण. तर जाता जाता असं छान असं मंदिर दिसलं आणि सोबत आम्ही पिशवी दिसत असेल माझ्या भावाजवळ, तर सोबत आम्ही नाश्त्याचं वगैरे सगळं काही घेऊन आलो होतो, कारण जास्त मंडळी म्हटलं की हॉटेलचं बाहेरचं खायला अजिबात परवडत नाही, त्यासाठी घेऊन आलो होतो. आणि म्हटलं चला मंदिर आहे देवीचं. आणि इथे बघा सात देव्यांचं जे काही दर्शन आहे ना, या देव्यांचं मला अजूनही नाव आठवत नाही आहे, तिथे ऐकलं परत आत्याने सांगितलं होतं की या या देव्या आहे, पण सात देव्या एका ठिकाणी अशा मी पहिल्यांदाच बघितल्या. आणि एक मूर्ती होती छान मोठी देवीची, तर ते दर्शन घेतलं आणि लगेच मग दरी वगैरे आणलेली होती ती अशी हातरून टाकली इथे आणि मस्त सगळे निवांतपणे नाश्ता करायला इथे बसलेलो होतो. उपमा, मोठ, पोळ्या असं बरंच काही काही काकूनी सकाळी उठून बनवलेलं होतं. आणि सोबत प्राची होती, आई पण होती, सगळ्या जणी ज्या घरच्या होत्या. जसं आपण म्हटलं मी मागच्या व्लॉगमध्ये की ज्या वेळेस आपण स्वतःच्या घरून निघतो ना त्यावेळेस खरंच खूप आपण वेळेच्या आधी उठतो आणि ज्या वेळेस दुसऱ्यांच्या घरी असेल, माहेरी असेल ना, तेव्हा एक निवांत क्षण असतो आणि तो क्षण आपण तिथेच जाऊन एन्जॉय करू शकतो माहेरी माहेरामध्ये. त्यानंतर ना प्रवास करत करत तिथून तर निघालो आणि पोहोचलो आम्ही गजानन महाराजांच्या नगरीमध्ये, शेगाव नगरीत. दुसऱ्यांदा योग आला, तसं तर हा माझा तिसरा टर्न होता, एकदा लग्नाच्या आधी, त्यानंतर डिसेंबरमध्ये आणि लवकरच आता पाच महिन्याच्या अंतरातच लवकरच मी इथे आलेली होती. कितीतरी वर्षानंतर मी गेली यांच्यासोबत आणि लगेचच मग माहेरच्या लोकांसोबत येण्याचा योग आला. म्हटलं चला हा जो काही योग आहे तो आपण देवासाठी नाकारू नये आणि घरी राहूनही बोरच झालं असतं. तसं तर आमच्या घरी बोर होत नाही, एवढे लोक आहे ना, त्यांचं खाता पिता उठता बसता दिवस कसा जाते आणि रात्र कशी होते ना माहीतच पडत नाही. पण म्हटलं चला आता सगळ्यांचा प्लॅन बनला आहे आणि देवाच्या याच्यासाठी आपण नाही म्हणू नाही शकत, म्हणून मग आम्ही इथे पोहोचलो. आणि पोहोचल्यावर इथे ना जे काही पेढ्यांचे मिठाईचे दुकानं होते तर सगळ्यांचं चाललेलं होतं की प्रसाद घेऊ आपण आणि मग आतमध्ये जाऊ. तर इथे आता मेन दरवाजामधून आपण आतमध्ये जाणार होतो. ज्या पायऱ्यांनी आम्ही आलो ना त्या पायऱ्यांनी आम्ही लास्ट टाईम आलो तेव्हा अजिबातच गेलो नव्हतो, कारण आता पार्किंग इकडे होती, गाडी आपली असल्यामुळे पार्किंगकडूनच आम्ही एंटर केलं, नाहीतर रेल्वेवर वरून वगैरे आलो आपण तर डायरेक्ट ते लोकं आपल्याला विहारच्या समोर सोडतात आणि मग आपण तिकडून इकडे येतो. खूप छान वाटत होतं इथपर्यंत. तर माझा जो काही प्रवास आहे ना तो खूप छान सुखरूप होता दर्शन होतपर्यंत.
पण जसं दर्शन झालं तसं रिधूनी खूप गोंधळ घातला, म्हणजे तो अचानकच चिडचिड करायला लागला, रडायला लागला आणि मग मग असं वाटत होतं की आपण नसतं आलो तर बरं झालं, पण असो, एखादी वेळेस चालायचंच हे सगळं. त्यानंतर ना सिद्धपीठ तर माहीतच आहे, तुम्ही शेगावमध्ये आल्यावर सिद्धपीठला पण नक्की भेट द्या. इथे बारा ज्योतिर्लिंगाचं जे काही दर्शन आहे ना ते एकत्र करायला मिळते आपल्याला. त्यानंतर ना इथलं दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं बाहेर गेल्यावर गजानन महाराजांची अशी मोठी भव्य मूर्ती आहे, त्याच्यासमोर आम्ही छान फोटोज वगैरे काढले, सिद्धपीठासमोरही काढले. आणि हे जे मंदिर आहे ना हे पण सिद्धपीठामध्येच आहे. हे जो मूर्ती दिसत आहे ना तुम्हाला ती, आणि मंदिरातले पण फोटो मी इथे लावलेला आहे. आई, दोन काकू आणि आम्ही चार पाच बहिणी, म्हणजे आम्ही तिघी, एक आत्याची मुलगी, अशा चौघीजणी होतो. म्हणजे असं सात आठ जणी मंडळी आम्ही लेकरं घेऊन बाया मंडळीत सगळे निघालेलो होतो. आणि जात्या वेळेस ना इतका पाऊस लागला की धुवाधार पाऊस होता, अजिबात समोरचं सुद्धा दिसत नव्हतं. आणि प्रवास करत करत आम्ही आता पोहोचलेलो होतो अमरावतीमध्ये. मी अमरावतीमध्ये पहिल्यांदाच आली असेल असं मला तरी वाटते. तर आंबेडकर चौक होता तो, तिथून प्रवास करत करत आम्ही आता जाणार होतो कुठे, तर अंबा मातेच्या दर्शनासाठी. कारण अमरावतीमध्ये आल्यावर अंबा माता इतकी फेमस आहे की कुणीही तिथे जाऊन दर्शन घेतेच. आणि तिथे एकविरा आईचं दोन्ही दोन देव्या आहेत तिथे आणि दोन्ही देव्यांची आपल्याला ओटी भरावी लागते. तर आता गेलोच त्या निमित्ताने म्हटलं दर्शनासाठी तर ओटीसुद्धा भरूया. तर सगळ्यांनी एक एक करून इथे ओट्या घेत होते आणि पावसाने इतका गोंधळ घातला होता ना की भीतीच वाटत होती, कारण आपल्याला सवय असते मातीवर चालायची, रोडवर चालायची, पण मंदिरामध्ये कसं असते खाली मार्बल टाईल्स असे प्रकार असते आणि त्याच्यावर पाणी म्हटलं की मग घसरून पडायचे आणि मुलं धावते समोर समोर, तर ती एक भीतीही मनामध्ये होती. पण मंदिरात सगळं काही देव बघत असतो अशासारखं झालं, सगळं व्यवस्थित दर्शन झालं, ओट्या वगैरे भरल्या आणि त्यांनी रिटर्नसुद्धा ओट्या दिल्या, तिथल्या तिथेच ते रिटर्नसुद्धा करतात. तर त्यानंतरनं अजून आम्ही घरी निघालो. खूप वेळ झाला होता म्हणून समोरचं काहीच घेतलं नाही, ज्या काही दोन चार क्लिपा होत्या त्या इथे जोडलेल्या आहे. हाच होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्लॉगसोबत.